सुरुवात भाषणाची करण्यासाठी माझ्या नावाची या ठिकाणी शिफारस केली उपस्थित सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच बिगोल पंधरा ऑक्टोबरला या ठिकाणी मारत एकोणतीस तारखेला फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवसामध्ये महायुतीची भारतीय जनता पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना असेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल या महायुतीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा उमेदवार महायुतीने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत बांधवाने रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते रामदास यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन महाराष्ट्रामध्ये एकी जागा नाही मिळाली ना तरी रिपब्लिकन पक्ष महायुतीच्या सोबत आहे ही भूमिका आठवले साहेबांनी घेतली आणि महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिला की राज्यातील दोनशे अठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रचार करून त्यांना किंमत आणण्याची जबाबदारी रिपब्लिकन चळवळीतील कार्यकर्त्यांनी का सोपवलेली आहे बांधव या देशाचं संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिन्यांनी सतरा दिवसामध्ये हे देशाचं संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमात आज देश जगामध्ये महासत्ता पाहत आहे संविधानामध्ये स्वातंत्र्य बंदू झाली नाही आज जगामध्ये महासत्ता बनवण्याचं काम मोदी सरकार करीत आहेत आणि हे खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं वैशिष्ट्य संविधानाच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधात प्रचार झाला परंतु हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे की ज्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गोविंदाने एकत्रपणे राखतात आणि त्या संविधानाला कुठंतरी घालवत राहण्याचं काम काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे एकोणीसशे शेचाळीसच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा याच काँग्रेसनी पराभव केला एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये याच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला आणि संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पराभव केला शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पश्चिम बंगालमधून संविधान सभेवर यावं लागलं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर बाबासाहेबांनी हे संविधान या देशाला अर्पण केलं गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये देशामध्ये देश हा जगामध्ये महासत्ता म्हणून पाहत नाहीत आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या सांस्कृतिक दृष्ट्या हा देश प्रगतीपथावर आहे हे खऱ्या अर्थानं मोठी महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा साली फडणवीस यांच्या हिताच्या प्रश्नावर फडणवीस साहेबांनी जी भूमिका घेतली कुठे गेल्या दोन हजार एकोणीसच्या नंतर अनेक वर्षाच्या या सरकारच्या कालखंडामध्ये गार महाराष्ट्र राज्यामध्ये विविध योजना करण्या या राज्यातील जनतेला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची भूमिका महायुती सरकारला या ठिकाणी घेतल्याचं आपल्याला दिसून येतात नुकतं त्यांनी उदाहरण द्यायला तर आणखी पहिली योजना आहे या राज्यातील जे मागासवर्गीय बांधव आहेत त्या प्रत्येक मागासवर्गीय जातीच्या बांधवासाठी त्यांचा आर्थिक उन्नती व्हावी यासाठी फडणवीस सरकारने शिंदे सरकारने प्रत्येक जातीसाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आणि भरगोसाचा निधी देऊन त्या मागासवर्गीय समाजाला स्वतःच्या पायावर आर्थिक स्तर सक्षम करण्याची भूमिका महायुक्त सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये या ठिकाणी घेतल्या जाताना दिसत होतं बारा सोलापूरचा विचार करायचा झाला तर सोलापूर हे औद्योगिक शहर होता एकेकाळी सोन्याचा धूर या सोलापुरातून निघत होता परंतु आज या सोलापूरच्या सर्व सूत गिरण्या बंद पडल्या निश्चित आमच्या सरकार आल्यानंतर सूत गिरण्या चालू करण्याचा प्रयत्न सरकार करेल त्यासोबतच या ठिकाणी तरुणासाठी जे बेरोजगार तरुण आहेत यांना आय टी पार्कच्या माध्यमातून सेवा आणि सर्व्हिस देण्याची भूमिका महायुतीचं सरकार करेल मी या सभेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन जनतेला रिपब्लिकन जनतेला आंबेडकरी जनतेला एकच आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचे जे उमेदवार आहेत आपले उत्तर सोलापूर तालुक्यात उत्तर शहर शहर उत्सव म्हणून कुमार देशमुख आहेत शहर सचिव म्हणून सुभाषबाबू देशमुख आहेत आणि मध्यमधून देवेंद्र कोटे या सहित जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या उमेदवाराला आपण प्रचंड मतदान निवडून विजयी कर करण्याची भूमिका आपण घ्यावी अशा पद्धतीचा आदेश आठवले साहेबांच्या वतीनं मी आंबेडकर जनतेला देतोय रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना देतोय धन्यवाद जय